लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 19 फेब्रुवारीच्या जबरदस्त भागामध्ये केकचं सत्य उलगडल्यावरती कडकपणे कलाने आता ठामपणे खूप मोठा निर्णय घेत जो कुणी चोर आहे त्याला शिक्षा देण्याचं ठरवलेलं आहे. इकडे आता राहुलची कारस्थानं हळूहळू उघडी होत चाललेली आहेत आणि राहुलला या सगळ्यामध्ये एक्सपोज करणं कलाने जबरदस्त डाव खेळलेला आहे आणि त्यासाठी तिने सरोजला सुद्धा करायला मागे पुढे केलेलं नाहीये. सत्याचा उलगडा करण्यासाठी कला आपलं अस्तित्व टिकवून ठेवण्यासाठी सरोजच्या विरोधात उभी राहिलेली आहे आणि इतकंच नाही तर सरोजचे डोळे उघडत तिने आता चांदेकरांना मारण्याचा प्रयत्न मी नाही तर या सगळा प्रयत्न राहुलने केलाय हे सत्य समोर आणणार आणि या सगळ्यामध्ये राहुल आणि रोहिणी कसे एक्सपोज आणि मग या दोघांची घरातून कशी हकलपट्टी होणार आहे सगळं सगळं या व्हिडिओमध्ये पाहूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की. इकडे किचनमध्ये ज्या वेळेला कला काम करत असते ती अंजूला काही प्रश्न विचारत असते. ती अंजूला सांगत असते, काय ग अंजू, काल तू आमच्या रूममध्ये काही साफसफाई करायला गेली होतीस का? यावरती अंजू म्हणते, काल नाही, म्हणजे काल मी घरातले सगळीकडची साफसफाई केली पण कलाताई तुमच्या रूममध्ये मी नव्हते गेले. यावरती कला म्हणते, साफसफाईसाठी नाही पण दुसरं कशासाठी? असं म्हणत ती अंजूची उलट तपासणी करत असते. म्हणजे अंजूला नक्की काय झालं ते विचारत असते. त्यावेळेला इकडे आता नैना घाबरत असते. अरे बापरे, हिचं काय चाललंय, म्हणजे ही उलट तपासणी का बरं करत असेल, काय हिच्या नक्की मनात असेल? आणि त्यावरती इकडे आता कला म्हणते, मग तुला दुसऱ्या कोणत्या कामासाठी अद्वैतने रूममध्ये बोलवलं होतं का? त्यावरती अंजू सांगते, हा, म्हणजे त्यांना पाणी हवं होतं, त्यांनी मला आवाज दिला पण मी पाणी त्यांच्या रूममध्ये नेऊन जाईपर्यंत ते खाली आले होते आणि त्यांनी खालीच पाणी प्यायले, म्हणून कालच्या दिवसामध्ये मी तुमच्या रूममध्ये गेलेच नव्हते. नैना चांगलीच हादरते, हिचं काय चाललंय, कशासाठी हिला सगळ्या ह्या चौकशा पाहिजेत, म्हणजे हिला काही डाऊट आलाय का, ही माझ्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करते का, नक्की काय? नैनाच्या डोक्यामध्ये बरेचसे प्रश्न चालू असतात आणि नैना विचार करत आता बसलेली असते. तोपर्यंत तिच्या हातातनं गोष्टी धडपडतात आणि कलाच्या ही गोष्ट लक्षात येते की नैना काहीतरी चुकीचं करते, म्हणूनच आज या सगळ्यामध्ये ती धडपडत आहे. आणि त्याच वेळेला ती नैनाला विचारते, काय ग नैनाताई, काय झालं? नैना म्हणते, काही नाही, हातातून वस्तू माझ्या फक्त सटकली. असं म्हटल्यावरती आता कला विचार करते, मी जर का अंजूला प्रश्न विचारते आहे तर नैनाताईला या सगळ्यामध्ये घाबरायला काय झालंय, नैनाताई अशी बिथरल्यासारखी का दिसते, नक्कीच या सगळ्यामध्ये काहीतरी हिचा हात आहे आणि नक्कीच हिने काहीतरी केलेलं आहे. कारण आत्तापर्यंत नैनाची कुकारस्थानं बघता नैना नक्कीच हे काहीतरी करू शकते हे तिला माहिती असतं. तोपर्यंत मग आता अंजू गेल्यावरती नैनाला कला विचारते, काय ग ताई, तू का माझ्या रूममध्ये माझा बुके डस्टबिनमध्ये टाकलास ग?
डस्टबिनमध्ये माझा बुके टाकण्याची तुला काय गरज होती? त्यावरती नैना म्हणते, झालं तुझं सुरू झालं, आता काय तू प्रत्येक गोष्टीचा आरोप आता माझ्यावरतीच करत बसणार आहेस का? हे बघे, मी काही केलेलं नाहीये, तू उगाचच या सगळ्यामध्ये मला अडकवण्याचा प्रयत्न काही करू नको. असं म्हटल्यावरती आता इकडे कला सांगते, हे बघ, मी तुला अडकवण्याचा वगैरे काही प्रयत्न करत नाहीये, आत्तापर्यंत मी तुला चांगलीच ओळखायला लागलेली आहे. म्हणजे कसं आहे ना, मी तुला घरच्यांची सगळ्यांची माफी मागायला लावली, सगळ्यांच्या समोर पाया पडायला लावलं आणि त्याचमुळे तुझ्या मनामध्ये माझ्याविषयीचा राग असेल ना, आणि तो राग काढण्यासाठी तू हे सगळं केलेलं आहेस, मला माहिती आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे नैना सांगायला लागते, हे बघ, मला एकदा कानफट्या नाव पडलंय ना, म्हणून तू दरवेळेला मला या सगळ्यामध्ये आता प्रत्येक वेळेला सगळ्यांच्या समोर हे करशील तर मी काही ऐकणार नाहीये. हे बघ, मी काहीही केलेलं नाहीये. यावरती कला सांगते, जे काही घडलंय ना ते सगळं सत्य मी तर शोधून काढणार आहे. म्हणजे तू जे काही करतेस ना त्याच्यामध्ये तुला मी अजिबात सोडणार नाही. एकदा ताई दुधाने तोंड भोजलंय ना तर पुन्हा पुन्हा हे सगळे चुके करू नकोस, असं म्हणत नैनाला कलाने जबरदस्त आता इशारा दिलेला असतो की पुन्हा पुन्हा माझ्या नादी लागू नकोस. नैना म्हणते, हे बघे, मी काहीच केलेलं नाहीये, तू माझ्यावरती खोटे नाटे आरोप करतेस. पण कलाला 100% विश्वास असतो की काहीही झालं तरी सुद्धा ही नैना सुधारणाऱ्यातली नाहीये आणि हिनेच नक्की तो बुके, माझा बुके डस्टबिनमध्ये टाकून दिलेला आहे. आता कलाचा तिच्यावरती पूर्णपणे डाऊट आलेला असतो. तोपर्यंत इकडे आता सोहम आपल्या रूममध्ये असताना तिकडे नैना येते आणि काय झालं, कसला विचार करतो आहेस असं आता विचारल्यावरती सोहम म्हणतो, आत्तापर्यंत माझ्या लक्षात गोष्टीच आल्या नव्हत्या की नक्की काय गोष्टी घडतायत ते. म्हणजे बघ ना, मम्माने मला जाणून दिलं की या सगळ्यामध्ये माझ्या मार्गामधला सगळ्यात मोठा अडथळा आता अद्वैत नंतर जर कोणी असेल तर तो आहे तो म्हणजे सोहम. यावरती आता इकडे नैना म्हणायला लागते, सोहम? आणि सोहम कसा अडथळा आहे? त्यावरती आता तो सांगायला लागतो, अगं असं काय करतेस, म्हणजे बघितलंस ना, ज्या वेळेला अवॉर्ड न्यायची वेळ आली होती त्यावेळेला ज्या वेळेला मला सांगितलेलं होतं अवॉर्ड नेण्यासाठी त्यावेळेला सरोज मामी बोलली की नाही, तो चांदेकर नाहीये. म्हणजे कळतंय का, अद्वैत नंतर चांदेकरांचा वारस कोण असणार आहे ते सोहम. त्यामुळे अद्वैत आणि कलाच नाही तर आपल्याला सोहमचा सुद्धा काटा काढायला लागणार आहे आणि जोपर्यंत आपण सोहमचा काटा काढत नाही आहोत तोपर्यंत आपल्या मार्गातला मोठा अडथळा दूर नाही होणार. यावरती नैनाचं सुपीक डोकं, कारस्थानी डोकं चालायला लागतं आणि नैना सांगायला लागते, आता मला एक गोष्ट समजलेली आहे, मी सांगू का, या सगळ्यामध्ये आता जर का आपल्याला काटा काढायचा असेल तर एका दगडात 3 पक्षी मारण्याची युक्ती माझ्याकडे आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच ती सांगायला लागते, मी तुला ती युक्ती सांगते, तू ती युक्ती अचूक पद्धतीने वापर. त्यावरती मग मात्र आता इकडे राहुल म्हणतो, काय युक्ती? त्यावरती आता इकडे नैना आपल्या सुपीक घाणेरड्या डोक्यामधून घाणेरडी युक्ती सांगते आणि मग मात्र आता इकडे राहुल खुश होतो आणि ठीक आहे, हे सगळं आपण आता करू शकतो. या सगळ्यामध्ये आता आपल्याला काहीही झालं तरी ही युक्ती साध्य करायलाच पाहिजे. तोपर्यंत आता इकडे आबा छानपैकी जेवून तृप्त झालेले असतात आणि आबा आता सांगायला लागतात की कला, तुझ्या हाताला खरंच खूप चव आहे हा, तू इतकं काही सगळं छान बनवतेस ना, असं म्हणत ते आता कलाचं कौतुक करत असतात. तोपर्यंत तिकडे आता सरोजला सुद्धा कला काहीतरी विचारते, पण सरोज नेहमी तिरसटप्रमाणे बोलते की मला काही नको आहे. हे सगळं चालू असताना आबा कलाचं कौतुक करत असताना अचानक घराचं दार बंद होतं. आबा विचारत असतात, अद्वैत कुठे आहे? त्यावरती कला सांगते, अद्वैत बाहेर गेलेला आहे. असं म्हटल्यावरती आबा म्हणतात, मग दार का अचानकपणे बंद झालं, नक्की काय झालंय? त्यावरती मग मात्र आता इकडे सगळेजण बघायला लागतात की दार का बंद झालंय. तोपर्यंत तिकडे आता राहुल, नैना, रोहिणी, सोहम, रजनी सगळेजण आलेले असतात आणि दार का बंद झालं, दार का बंद झालं म्हणून दाराकडे पाहायला लागतात. तर आता दार रॉकेटने बंद करून घेतलेलं असतं. कला विचार करते, दार का अद्वैतने बंद केलंय, म्हणजे हा बाहेर गेलाय आणि दार बाहेरून बंद, नक्की काय मॅटर आहे म्हणून आता सगळेजण दाराच्या इथे उभे असताना मग आता रॉकेट दार उघडतो. रॉकेटने दार उघडल्यावरती welcome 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 असं म्हणत रॉकेट सगळ्यांना बाहेर बोलवतो. बाहेर सगळेजण येतात, त्यावेळेला पाहतात तर काय, तिकडे आता सगळ्यांसाठी बसण्याची सोय केलेली असते आणि हुरडा पार्टीचं आयोजन केलेलं असतं. आबा म्हणतात, अरे वा पठ्ठ्या, हे काय म्हणजे अद्वैत, ही तर तू खूप मोठी कमाल केलीस, पण खरं सांगायचं तर तुला ही आयडिया सुचली कशी, कारण आपल्याकडे कधीही अशी हुरडा पार्टी झालीच नव्हती. यावरती अद्वैत आता सांगायला लागतो, आबा तुम्हाला माहिती आहे का, म्हणजे आपल्याकडे ही अशी पार्टी होत नाहीये ना, म्हणूनच तर मी या सगळ्यामध्ये आज या पार्टीचं आयोजन केलंय. म्हणजे चांदेकरांच्या इथे जरी पार्टी होत नसली तरी खऱ्यांच्या घरी ही पार्टी नेहमीच होते आणि म्हणून म्हटलं चला आपण तरी मागे काय राहायचं, कोल्हापुरात राहून आता हुरडा पार्टी नाही केली तर काय केलं. कला इतकी खुश होते आणि मनातल्या मनात ती आता विचार करायला लागते, अच्छा म्हणजे सगळ्यांसाठी हा जो काही बोलतोय पार्टी पार्टी पार्टी, ही पार्टी सगळ्यांसाठी नाहीच आहे, ही पार्टी खास माझ्याचसाठी आहे. अरे कबूल कर ना, मी तुझ्याकडे पार्टी मागितली होती म्हणून तू ही पार्टी देतोयस. तोपर्यंत सरोज आता तिकडे बसलेली असताना तिच्या आता कानाला रोहिणी लागते आणि रोहिणी म्हणते, बघितलं सरोज वहिनी, म्हणजे एरवी ह्याला सकाळी कधी ब्रेकफास्ट करायची पण शुद्ध नसते, ब्रेकफास्ट न करता पण तो ऑफिसला चाललेला असतो, पण आज बघ ना तो अगदी ही हुरडा पार्टी करतोय आणि ती पण खरेंच्या स्टाईलनी. हे सगळं कलाच्या सांगण्यावरून तो करत आहे हा वहिनी. यावरती सरोज चिडते आणि हे बघ रोहिणी, दरवेळेला आगीत तेल ओतणं बंद कर. अगं तुला प्रत्येक वेळेला सोलून सालं काढण्याची गरजच आहे का? अगं त्यांनी सगळ्यांसाठी केलंय, बोलतोय ना तो, मग दरवेळेला तू काहीतरी त्याला आता बोलत बसशील तर मला चालणार नाहीये, बाद झालं हे, असं म्हणत तिने आता फटकारलेलं असतं. आणि आता त्यानंतर इकडे हुरडा पार्टी सुरू होते. सगळेजण खूप एन्जॉय करत असतात आणि आता सगळेजण एन्जॉय करत असताना कला आता प्लेट भरून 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 सगळ्यांना देत असते. सगळ्यांना प्लेट भरून दिल्यावरती आबा म्हणतात, अरे अद्वैता, हे तर काम एकदम फक्कड केलंस हं तू, मला तर तुझं खूप कौतुक वाटतं. यावरती सोहम म्हणतो, मग काय दादा, एकदम भारी हा. असं म्हणत असताना मग मात्र नुसती काही हुरडा पार्टी करायची का, काहीतरी एन्जॉयमेंट सुद्धा हवे ना, तर आपण सगळ्यांनी छानपैकी गाण्यांच्या भेंड्या वगैरे खेळायच्या का? यावरती रजनी म्हणते, काय रे सोहम, कशाला उगाचच नको ते काहीतरी कामं काढतोस. यावरती आता इकडे कला म्हणते, हो तरी काय. यावरती अद्वैत म्हणतो, मग काय, या सगळ्यामध्ये कॉम्पिटिशन करायला तुम्ही घाबरलात का? कला म्हणते, आम्ही का घाबरू, आम्हाला घाबरण्याची काहीही गरज नाहीये, आम्ही घाबरलो बिबरलो काहीच नाही आहोत, आम्ही सुद्धा कॉम्पिटिशन करायला तयार आहोत. अद्वैत म्हणतो, मग काय, मग मुलं वर्सेस मुली ही कॉम्पिटिशन आता जोमात चालू होऊ दे की. असं म्हटल्यावरती मग मात्र कॉम्पिटिशन रंगात आलेली असते. एकीकडे सगळ्या मुलींची टीम आणि दुसरीकडे सगळ्या मुलांची टीम यांची आता गाणी चालू असतात. हे सगळं चालू असताना आता इकडे कला गाणं म्हणायला लागते. सगळ्यात पहिले आबा जबरदस्त सुरुवात करतात आणि ती पण मोरूची मावशी या पिक्चरमधलं गाणं, टांगटिंग टिंगाक टांगटिंग टिंगाक आंब्याच्या झाडाला शेवग्याच्या शेंगा, टांगटिंग टिंगाक टांगटिंग टिंगाक. आबांनी असली जबरदस्त गाण्याची जुन्या सुरुवात केल्यावरती मग काय कला मागे हटते का? कला सुद्धा माझे राणी माझे मोगा तुझ्या डोळ्यात सोनचाफा हे गाणं गायला लागते. असं आता एक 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 करत आता गाणी छानपैकी रंगात आलेली असतात आणि छानपैकी सगळे आता गाणी म्हणत असतात. त्यावेळेला आता मात्र गाण्यांची मैफिल रंगलेली असते. एकावरती एक एकावरती एक अशी गाणी चालू असताना इकडे आता सोहम आणि इकडे आता राहुल आणि नैना यांचं मात्र प्लॅनिंग चालू असतं. आणि त्यावरती मग आता नैना सांगत असते, काय मी जे काही तुला प्लॅनिंग सांगितलेलं आहे त्या प्लॅनिंग प्रमाणे सगळं चाललेलं आहे ना? यावरती राहुल म्हणतो, काळजी करू नकोस, तू जे काही बोललीस ना त्याचप्रमाणे सगळं आता मी इकडे करत आहे, फक्त आपल्या प्लॅनिंग बद्दल कुणाला कळायला नको. एका दगडात तीन पक्षी मारणं हा एकमेव आपला मोटिव्ह असला पाहिजे. असं म्हणत आता इकडे राहुल नैनाला समजून सांगत असतो, तू काहीही बोललीस तरी माझं प्लॅनिंग ठरलेलं आहे आणि तुझ्याच प्लॅनिंग प्रमाणे मी चाललेलो आहे. आता हे सगळं चालू असताना नैना सांगते, जर का आज हे आपलं प्लॅनिंग यशस्वी झालं ना तर काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आपण या तिघांना सुद्धा आता हे करू शकतो आणि काळजीच करायला नको, या तिघांना सुद्धा आपण पूर्णपणे आता एका दगडातच मारू शकतो. त्यावरती राहुल म्हणतो, हो असंच व्हायला पाहिजे, काहीही झालं तरी हे तिघ जण एका दगडातच संपले पाहिजेत. या दोघांचं हे जे काही बोलणं चालू असतं आणि त्याच वेळेला तिकडे आता रोहिणी येते आणि त्या दोघांना बोलताना रोहिणी पाहते. ज्या वेळेला रोहिणी त्या दोघांना बोलताना पाहते तिच्या आता जळफळाट व्हायला लागतो. त्यानंतर ती आता राहुलकडे येते, राहुल काय चाललंय तुझं? यावरती राहुल म्हणतो, आई काय नाही. त्यावरती मग आता रोहिणी म्हणते, मी पाहिलंय तू त्या मुलीसोबत काय करत होतास, तुला पुन्हा तिच्या जाळ्यात अडकायचंय का?
तुला पुन्हा तिची भुरळ पडलेली आहे का? यावरती मग मात्र राहुल सांगायला लागतो, अगं नाही, ऐक तरी, तू असं काय करतेस, मी जे काही सांगतोय ते माझं गोष्ट ऐक तरी. असं म्हटल्यावरती रोहिणी म्हणते, हे बघ, तू पुन्हा त्या मुलीच्या नादी लागू नकोस, काहीही झालं ना तरी सुद्धा ती मुलगी तुला भुरळ घालण्याचा कितीही प्रयत्न करेल, पण तू या गोष्टीला भुलायचं नाहीयेस, कळतंय का तुला? तू जर का या गोष्टीला भुललास तर आपलं मोटिव्ह जे काही आहे ते सगळं मोटिव्ह फ्लॉप होईल असं म्हणत ती आता समजवण्याचा प्रयत्न करते. राहुल म्हणतो, काळजी करू नकोस, मी कोणत्याही मोटिवापासून दूर होत नाहीये, तू उगाचच या सगळ्यामध्ये चिंता करते आहेस. असं म्हटल्यावरती रोहिणी सांगते, हे बघ, या चांदेकरांचा सगळा पैसा, प्रसिद्धी, ऐश्वर हे तुझं असणार आहे, हे तुला असलं पाहिजे, या नयनाच्या फुटकळ नादाला लागू नकोस हा. असं म्हणत रोहिणी त्याला समजवण्याचा प्लॅन करत असते. पण या सगळ्यामध्ये राहुल तरी सुद्धा नयनाच्या जाळ्यात ऑलरेडी अडकलेला असतो आणि नयना जे काही मूर्खपणाचे सल्ले देत असते तेच करून आता या सगळ्यात तो अडकणार असतो. इकडे आता या दोघांचं बोलणं चालू असतं आणि त्यावेळेला रजनी म्हणते, आपला सगळ्यात मोठा दुश्मन अद्वैतच्या नंतर कोण आहे तुला माहिती आहे ना? राहुल. त्या राहुल म्हणजे सोहम आपला दुश्मन आहे. या सोहमचा काहीही करून आपल्याला काटा काढायचा आहे आणि त्यासाठी जरा तरी भान ठेव. यावरती राहुल म्हणतो, काळजी करू नको, सोहमचा काटा तर काढायचाच. तितक्यात तिथे रजनी येते. रजनीला पाहिल्यावरती दोघंही जण गडबडतात, आपलं काही बोलणं यांनी ऐकलं तर नसेल ना, असं म्हणत सगळेच जण आता गडबडलेले असतात. आणि आता त्याच वेळेला रजनी म्हणते, काही नाही, मला पाणी हवं होतं म्हणून मी पाणी घेण्यासाठी इकडे आले. हुश्य करत दोघं जण सुटकेचा निश्वास सोडतात. चला, हिने काही ऐकलेलं नाहीये म्हणजे आपल्यासाठी चांगली गोष्ट आहे, असं आता दोघं जण विचार करतात. तोपर्यंत मग आता इकडे पुन्हा एकदा गाण्याची मैफिल रंगलेली असते. र हे अक्षर आलेलं असतं आणि कलाला र या अक्षरावरून गाणं बोलायला सांगितलं जातं. त्यावेळेला कला म्हणते, र नाही, वेगळं गाणं आहे. त्यावरती आबा आता सांगत असतात, काही नाही, हे सगळं यांचं कारस्थान चालू आहे. म्हणजे आबांना आता अद्वैत सांगायला लागतो, रडीचा डाव खेळते ही, ही रडीचा डाव खेळते, ही रडीचा डाव खेळते, असं म्हणत अद्वैत आता आबांवरती प्रेशर आणत असतो की तुम्ही या सगळ्यामध्ये यांना आता बोलायला लावा असं म्हणत. कला सांगते, मी रडीचा डाव वगैरे काही खेळत नाहीये. पण र अक्षर आल्यावरती मग आता इकडे रजनी येते आणि रेशमाच्या धाग्यांनी, लाल काळ्या धाग्यांनी कर्नाटकी कशिदा मी काढीला, हात नगा लावू माझ्या साडीला, हे गाणं म्हणायला लागते. आता मात्र हे गाणं म्हटल्यावरती आता इकडे कला सांगते, घे रडीचा डाव ना, आता तू गाणं म्हण, असं म्हणत ती अद्वैतला गाणं म्हणायला लागते, सांगते. पण तोपर्यंत रॉकेटच गाण्याची सुरुवात करतो आणि लटपट लटपट तुझं चालणं मोठ्या नखऱ्याचं राणी ग, आणि असं म्हणत आता इकडे छानपैकी गाणं रंगतं. अद्वैत पण गाणं गात असतो. त्यावेळेला आबा सांगायला लागतात, काय रे गाणं गातोयस ना का नुसतं बोलतोयस, नीट गाणं गा. त्यावरती आता इकडे सोहम म्हणतो आपण गाणं गाऊया. त्यावेळेला आबा म्हणतात काय रे, अद्वैतची राणी तर त्याच्या बाजूला बसलेली आहे, तुझी राणी कुठे आहे? असं म्हटल्यावरती पुन्हा एकदा सोहमला आठवण येते ती म्हणजे आपल्या काजूची, आणि तो काजूला आठवायला लागतो. तोपर्यंत इकडे आता एक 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 गाणी चालू असताना अद्वैत सांगायला लागतो काही नाही ह्यांना गाणी येत, वडा झाला ह्यांचा वडा. यावरती सरोज चिडते आणि अद्वैत अरे काय चाललंय, म्हणजे तू दरवेळेला हे असं बालिशपणाचं वागणं वागत बसणार आहेस का? ती बालिशपणा करते म्हणून तू पण बालिशपणा करणार, असं म्हणत आता सरोज त्याच्यावरती चिडते. छानपैकी गप्पा टप्पा चालल्यात, बालिशपणा चाललेला तिला कलासोबत बालिशपणा केलेला तिला आवडला नसतो. मग आबा म्हणतात सरोज अगं असू दे की, पोरच ना ती, लहान असती, करणारच ना दंगा मस्ती. यावरती कला सांगायला लागते आता तू गाणं म्हण. तर अद्वैत मधूनच गाणं सुरू करतो आणि त्याचं काहीतरी गाणं चुकलेलं असतं. गोमू संगतीनं माझ्या तू येशील का नाय, माझ्या प्रीतीची राणी तू होशील का, हे गाणं असतं. पण तो मध्येच सुरू करतो, त आल्यामुळे तुझ्या प्रीतीची राणी मी होणार नाही. याच्यावरती कला म्हणते आबा हे गाणं मधीच आहे ना. यावरती आबांना अद्वैत म्हणतो नाही आबा हे गाणं बरोबर आहे ना. आबा म्हणतात अद्वैत तू चुकलायस, कला सांगते ते बरोबर आहे. असं म्हणत आबा आता या सगळ्यामध्ये अद्वैतला सपोर्ट न करता कलाला सपोर्ट करतात. यावरती अद्वैत सांगतो आबा तुम्ही दरवेळेला हिलाच सपोर्ट करतात. आबा म्हणतात मी बरोबर त्याचीच बाजू घेतो. कला म्हणते हो तर काय, मग काय, आबा कधीही चुकीची बाजू घेत नाहीत, आबा बरोबर तेच बोलतात. असं म्हटल्यावर ती मैफिल छान रंगात आलेली असते आणि त्याचमुळे आता इकडे अशी आता मैफिल चवलेली असते आणि त्याच वेळेला ही मैफिल ज्या वेळेला चालू असते त्यावेळेला सगळेच जण खूप खुश असतात. आणि त्यावरती आज हुरडा पार्टीने अद्वैतने कलाला छानपैकी आता ट्रीट दिलेली असते आणि आता दोघं जण एकमेकांच्या अधिकच जवळ यायला लागलेले असतात. कारण या सगळ्या आबांना मध्येच आठवण येते, आबांना आठवण येते आणि आबा म्हणतात काय रे राहुल, तू काय झालं, तू त्या अद्वैतवरती कुणी हल्ला केला त्या सगळ्यांचं सत्य शोधून काढणार होतास ना, काय केलंस? यावरती आता अद्वैतचं सत्य शोधून काढायचं म्हटल्यावरती राहुल गडबडतो. आबा कोल्हापुरात एक टोळी आली, ती टोळी अशीच श्रीमंत लोकांना अडवते आणि पैसे लुटते. आबा म्हणतात अच्छा, मग अद्वैतला जाणून बुजून कुणी हे केलं नव्हतं तर? यावरती रोहिणी सांगायला लागते नाही हो आबा, जाणून बुजून कोण करणार, हे सगळं कोल्हापुरातली ती टोळी आहे ना तीच टोळी करत आहे असं म्हणत खास अद्वैतला कोण या सगळ्यामध्ये त्रास देणार आहे. पण कलाला का कोणास ठाऊक संशय येतो. या दोघांचं जे काही बोलणं चालू आहे याच्यामध्ये आता खूप काहीतरी तफावत आहे असं वाटतं. तेवढ्यात आबा म्हणतात पण अरे राहुल तुला का घाम आलाय असं म्हटल्यावरती राहुल गडबडतो. आता खरा तमाशा सुरू होतो तो ऑफिसमध्ये. ऑफिसमध्ये आता केक खाऊन उंदीर मेलेले असतात हे ज्या वेळेला स्टाफ सांगायला लागतो त्यावेळेला मग आता इकडे राहुल म्हणतो, हा केक कुठून आला होता? कलावहिनी, तू हा केक कुठून मागवला होतास? कला सांगते, हा केक मी स्वतः घरी बनवला होता. त्यावरती मग आता इकडे सरोज चिडते आणि सरोज म्हणते, म्हणजे तू केकमध्ये स्वतः विष टाकलंस का आणि एक एक करत सगळ्या चांदेकरांना मारण्याचा प्लॅन केलास का? असं म्हणत ती डायरेक्ट आता कलावरती घाणेरडे आरोप करायला लागते आणि तिच्यावरती हात उगारते. कला तिचा हात धरून ठेवते आणि खबरदार सरोज मॅडम, मी काहीही केलेलं नाहीये, सत्याची शहानिशा न करता डायरेक्ट माझ्यावरती हे असले घाणेरडे आरोप करू नका. मी जरी केक केला असला तरी त्याच्यामध्ये मी काही टाकलेलं नाहीये. आता केकमध्ये आपण काही टाकलं नाहीये, पण आता कलाला एक एक करत राहुल, नैना आणि रोहिणीवरती संशय आलाय. त्यांचं भांडं कला आता कसं उघडकीला आणणार किंवा या सगळ्यामध्ये कला कसा पर्दाफाश करणार पाहणं फारच रंजक ठरणार.